नमस्कार मित्रांनो, Krushi Bhushan मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला बारामती येथे घेऊन आलेलो आहे आणि झायटॉनिक अ, कांद्याविषयी आपण सरांकडनं माहिती घेणार आहे या प्लॉटची. सर सांगा.
अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रवीण माने, झायडेक्स रिजनल ॲग्रॉनॉमिस्ट म्हणून काम पाहतो, वेस्टर्न महाराष्ट्र मराठवाडा. तर आपण या बारामती कृषी प्रदर्शनामध्ये इथं बघता की आपण कांद्याचे काही प्रात्यक्षिक केलेत जे की झायटॉनिक तंत्रज्ञानावर आधारित आहे. यामध्ये तुम्ही जर बघू शकता, इथं आपण पन्नास टक्के फर्टिलायझर प्लस पन्नास टक्के तुमचे अ, जे झायटॉनिकची खतं आहेत हे ह्याच्यामध्ये दिलेत. आणि इथं तुम्ही ज्या शेतकरीच्या पद्धतीने जिथं शंभर टक्के रासायनिक खतांचा वापर केलेला आहे, पण तुम्ही ह्या दोन्ही प्लॉटमध्ये जर बघितलं तर फारसा डिफरन्स दिसत नाही. पण एका तुम्ही जिथं झायटॉनिक गेलेलं आहे तिथं पन्नास टक्के फर्टिलायझरचा जे काही प्रमाण आहे ते कमी करण्यात आलं आहे. याचा अर्थ काय आहे की तुम्ही पन्नास टक्के फर्टिलायझर यूज करून सुद्धा पण तुम्ही चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेऊ शकता. ह्याचा उद्देश काय आहे, झायटॉनिक हे तंत्रज्ञान बायो डि डिग्रेडेबल पॉलिमरपासून तयार झालेलं आहे. हे काय करतं, माती भुसभुशीत करतं, नरम करतं, हवादार करतं. आणि ह्याच्यामुळं काय होतं, जमीन जिवंत होते आणि जमिनीमध्ये वापसा कंडिशन लवकर होते. ज्यावेळेला जमिनीमध्ये वापसा कंडिशन येतो त्यावेळेला बायोलॉजी एनहान्स होते आणि एनहान्स झाल्यानंतर तुमचं जे काही वर खतं दिलेले असतात ते अपटेक लवकर होतात आणि अपटेक झाल्यामुळं आपले काही जो काही अ, खर्च होणार असतो अधिक जो रासायनिक खतांचा तो कमी करण्यासाठी हे अ, झायटॉनिक तंत्रज्ञान काम करतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हे खतं आहेत हे पूर्ण बायोलॉजिकल आहेत, ह्याच्यामुळं कोणत्याही प्रकारचे दुष्परिणाम ना पिकावर ना तुमच्या जमिनीवर होतात. आणि आपली जी जमीन आहे, आपली काळी माती आहे, ती जास्त दिवस आपले टिकून राहते आणि आपलं उत्पादन अ, दहा ते पंधरा टक्क्यांनी आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होते. धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो.